द्वारी. बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. डौर वाजवीत डुगु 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 डुगु. ऐका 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 पिंगळा महाद्वारी. बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला, संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावूनी नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही म्हणशान घरदार हो, हो. तुम्ही म्हणशान घरदार, इथं सगळंच राहत सार. तुम्ही म्हणशान घरदार, इथं सगळंच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. माहिती आहे ना तुम्हाला? आपण येतोय, आपलं सगळं तयार करून ठेवतो आशियाना, परंतु जेव्हा जातो तेव्हा आपलं घर असतं कुठे? स्मशाना. कालचक्र आहे. जसं आपण जन्माला आलो, नंतर मग पुढे पुढे काय काय होणार आहे, त्याच्यामधून हे प्रबोधन केलं जात आहे. ते मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करते. तर ते काय सांगतोय की तुमचं आहे घर गावाबाहेर. तर पुढे तो काय म्हणतात की तुम्ही म्हणशान पैसा अडका. कालचक्र आहे. जसं आपण जन्माला आलो, नंतर मग पुढे पुढे काय काय होणार आहे, त्याच्यामधून हे प्रबोधन केलं जात आहे. ते मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करते. तर ते काय सांगतोय की तुमचं आहे घर गावाबाहेर. तर पुढे तो काय म्हणतात की तुम्ही म्हणशान पैसा अडका द्वारी. बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. डौर वाजवीत डुगु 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 डुगु. ऐका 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 पिंगळा महाद्वारी. बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला, संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावूनी नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही म्हणशान घरदार हो, हो, तुम्ही म्हणशान घरदार, इथं सगळंच राहत सार. तुम्ही म्हणशान घरदार, इथं सगळंच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. माहितीये ना तुम्हाला, आपण येतोय, आपलं सगळं तयार करून ठेवतो आशियाना, परंतु जेव्हा जातो तेव्हा आपलं घर असतं कुठे? स्मशाना.